सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगानं प्रभाग रचना जाहीर केलेली आहे. यंदा मात्र प्रभाग रचनेत कुठलाही बदल न करता पूर्वीप्रमाणेच रचना कायम ठेवण्यात आलेली आहे. सन 2011च्या लोकसंख्येनुसार एकूण 122 सदस्य संख्या कायम राहणार आहे. यापैकी 29 प्रभाग 4 सदस्यीय तर प्रभाग क्रमांक 15 आणि 19 हे 3 सदस्यीय राहणार आहेत. 2017च्या निवडणुकीप्रमाणेच प्रभाग रचना कायम ठेवल्यानं राजकीय समीकरणे आणि आगामी निवडणूक रणधुमाळीसाठी नेत्यांना पूर्वीचीच मांडणी लक्षात घ्यावी लागणार आहे. यामुळे कार्यकर्ते आणि संभाव्य उमेदवार यांच्यामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे. दरम्यान राज्य शासनाच्या सुधारित कार्यक्रमानुसार या प्रारूप प्रभाग रचनेवर 4 सप्टेंबरपर्यंत हरकती आणि सूचना नोंदवता येणार आहेत. यानंतर अंतिम प्रभाग रचना निश्चित केली जाणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.